शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, काय मजेत का? मला माहिती आहे की तुम्ही मजेत कमी पण थोडेसे चिंतेत नक्कीच दिसत असाल. का? कारण सगळ्या शेतकऱ्यांना आता फक्त एकच प्रतीक्षा आहे की राज्यात मान्सूनचा पाऊस कधी? तर तुमच्या सर्वांसाठी एक प्रकारची गुड न्यूज, दिलासादायक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. मी सध्या रत्नागिरी तालुका, रत्नागिरी जिल्ह्यातच आहे आणि गणपतीपुळे ठिकाणापासून काही अंतरावरती आहे. म्हणजेच राज्याच्या आणि देशाच्या किनारपट्टीच्या भागामध्ये, म्हणजे जवळपास समुद्राच्या किनारपट्टीच्या भागामध्ये मी सध्या आहे. आणि येथून मी तुम्हाला एक प्रकारे गुड न्यूज आणि आनंदाची बातमी अशी देत आहे की सद्यस्थितीला खरं तर राज्यात मान्सूनचा पाऊस येण्यासाठी नैऋत्य मोसमी वारे सक्रिय होणंही तितकंच गरजेचं आहे. आणि नैऋत्य मोसमी जे काही बाष्पयुक्त ढग आहे तर ते ढग त्या ठिकाणी निर्मिती होणंही तितकंच गरजेचं आहे. आणि निश्चितच या ठिकाणाहून तुम्हाला आनंदाची दिलासादायक बातमी हे देत आहे की या ठिकाणी तुम्ही माझ्या स्क्रीनवर सुद्धा बघत असाल, दाखवतो तुम्हाला थोडंसं, हे बघा, हे पाठीमागं वरती डोक्यावरती आहे. माझ्या स्क्रीनवर सुद्धा तुम्ही बघत असाल की सद्यस्थितीला या ठिकाणी नैऋत्य मोसमी वाऱ्याची वाटचाल येथून आता सुरू झालेली आहे. आणि विशेष करून नैऋत्य मोसमी जे काही बाष्पयुक्त ढग आहे तर हे सुद्धा त्या ठिकाणी महाराष्ट्रात राज्यामध्ये अंतर्गत भागामध्ये येण्यास आता सुरुवात झालेली आहे. याचाच थेट अर्थ असा होतो की आता मान्सूनसाठी अनुकूल वातावरण झालेलं आहे आणि विशेष करून राज्यात आता मान्सूनचा पाऊस सक्रिय होणार यात काही शंका नाही. आणि खास करून सद्यस्थितीला आज आतापासूनच राज्याच्या दक्षिण भागामध्ये मान्सूनच्या पावसाला जोरदार सुरुवात होणार आणि हळूहळू जसा जसा वेळ पुढे जाईल, म्हणजेच काही तासाच्यामध्ये खास करून राज्याच्या अंतर्भागामध्ये सुद्धा मान्सूनचा पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होण्याची शक्यता दाटच आहे. तर निश्चितच शेतकऱ्यांसाठी दिलासा आहे की आता मात्र शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार आणि शेतकऱ्यांना भरभरून असा आनंददायी पाऊस या ठिकाणी बघायला मिळणार, जेणेकरून शेतकऱ्यांचा जो काही शेतातील जो बी बियाणं पेरलेलं आहे तर या बी बियाणाला आवश्यक पाणी लागतं, तर त्याचा प्रश्न आता निश्चितच सुटणार आहे. आणि येत्या आठवडाभरामध्ये भरपूर पाऊस सगळ्या सगळ्या ठिकाणी पडणार आहे. ही एक प्रकारची गुड न्यूज आहे. चला मित्रांनो, माझी माहिती आवडली असल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.